नमस्कार, गर्जा महाराष्ट्र माझा. एक मे हा दिवस महाराष्ट्रासाठी अत्यंत खास आहे. चला जाणून घेऊया या दिवसाचा इतिहास आणि त्यामागची महत्त्वपूर्ण कारणे. महाराष्ट्र दिन म्हणजे काय? एक मे एकोणीसशे साठ रोजी बॉम्बे पुनर्गठन कायदा लागू होऊन महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. याच दिवशी गुजरात राज्याचीही निर्मिती झाली. त्यामुळे एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून आणि गुजरात दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त महाराष्ट्र चळवळ. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्र समितीने जोरदार चळवळ उभारली होती. या चळवळीमध्ये एकशे सहा हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण केले. त्यांचे बलिदान म्हणून हुतात्मा चौक येथे त्यांना स्मरण केले जाते. महाराष्ट्र दिन साजरे करण्याच्या पद्धती. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मुंबईतील शिवाजी पार्कमध्ये ध्वजारोहण आणि परेड या आयोजित केली जाते. राज्यपाल, पोलीस दल, शालेय विद्यार्थी आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. महाराष्ट्र दिन म्हणजे केवळ राज्य स्थापनेचा दिवस नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारशाचा, भाषेचा आणि एकात्मतेचा उत्सव आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्याशी जोडा. धन्यवाद.